नराधम बलात्कारी विजय खैरनार याला चौकामध्ये फाशी द्या, राळेगाव तालुका व शहरवासियांचे पोलीस स्टेशन राळेगाव यांना निवेदन. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळी गावामध्ये साडेतीन वर्षाच्या एका चिमुकलीवर बलात्कार करून तिची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली. मुख्य आरोपी विजय खैरनार या नराधमाला भर चौकात फाशी देण्यात यावी, जेणेकरून भविष्यात असा अपराध कोणी करणार नाही व त्याला कोणी सहकार्य केले असेल तर त्याचा पण तपास करण्यात यावा, असे निवेदन राळेगाव वासियांनी आज दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी पाच वाजता महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना राळेगाव पोलीस स्टेशनच्या ठाणेदार शीतल मालटे यांच्यामार्फत देण्यात आले. यावेळी निवेदन देताना राकेश राऊरकर, श्रावणसिंग वडतेसर, डॉक्टर कुणाल भोयर, प्रशांत वारेकर, महेंद्र तुमाने, सचिन हिकरे, योगेश मलोंडे, प्रकाश खुडसांगे, गोवर्धन वाघमारे, महेश भोयर, मनोज वाकुलकर, धनराज श्रीरामे, सुनील क्षीरसागर, राजेश शर्मा, मंगेश राऊत, संदीप पेंदोर, अरविंद तेलंगे, इम्रान पठाण, फिरोज लाखानी, विनोद क्षीरसागर, शंकर गायधने, प्रदीप टोने, विनोद काकडे, शशिकांत धुमाळ, राजूभाऊ तेलंगे, सुशील मेहता, आशिष पेंदोर, शेख अशफाक, अमोल थुटुरकर, राजूभाऊ काळे, साहेबराव चव्हाण, राहुल पंधरे, गणेश सहारे, दिलीप कन्नाके तसेच राळेगाव तालुक्यातील व शहरातील जागरूक नागरिक, पत्रकार बांधव, विविध संघटनेतील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
मध्ये मालेगाव तालुक्यातले डोंगराळी एक गाव आहे, तिथे एक साडेतीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार होऊन तिची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. त्या अनुषंगानं त्या तो जो विजय खैरनार जो आरोपी आहे आणि त्याला कोणी साथ आहे का त्याची, की त्याला कोणी मदत केली का, त्याची पण चौकशी व्हावी आणि त्याला भर चौकात फाशी देण्यात यावी. म्हणजे फाशी देण्यात म्हणजे त्याच्यापासून अशी शीख झाली पाहिजे जेणेकरून आमच्या राळेगाव तालुक्यासाठी का काही घराजवळ कोणता आपला एखादी नराधम जर तयार होत असेल तेवढी आपल्या राळेगाव तालुक्यातली शहरातली नागरिकाची पण जबाबदारी आहे की कोणी जर आपल्या आजूबाजूला तसा विजय खैरनार सारखा जर नरा नराधम तयार होत आहे हे कुठंतरी आपल्याला संशय आला तर पटकन पोलीस स्टेशन राळेगावला कळवा, मॅडम बिलकुल आहेत, सरांना कळवा, आम्हाला कोणाला कळवा, म्हणजे तो नराधम पकडला जाईल. आणि राळेगाव तालुक्यातून असा नराधम तयार नका हो रे बाबा, कोणी असन तर मायबापाले लग्न करून मागा, पण असे कामं झाले नाही पाहिजे. याच्यावर रोख म्हणून आम्ही एक निवेदन सर्व पक्षीय सर्व पक्षाचे पदाधिकारी राळेगावकर सर्व जण इथे आले, आमच्या भावना मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत पोहोचवावी ही आपणास आमची आग्रहाची विनंती.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.